नवी मुंबई पोलीस आयुक्तालय व वाहतूक विभागाकडून अ, नागरिकांना नवीन वर्षाच्या सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो. नवीन वर्षामध्ये सुद्धा आपण वाहतुकीच्या नियमाचं पालन करावं, आपले वाहन योग्य पद्धतीनं चालवावं, ज्यामुळे इतरांचाही जीव जाणार नाही आणि आपलाही जीविताला धोका निर्माण होणार नाही. नववर्षाच्या स्वागताच्या अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये वाहतूक शाखेकडून एक डी सी पी, एक ए सी पी, छत्तीस अधिकारी आणि पाचशे दहा अंमलदार जे आहेत ते वाहतूक नियमन आणि त्याचबरोबर जे वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन करणार आहेत या या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. गर्दीचे ठिकाणं असतील त्या त्या ठिकाणी सुद्धा वाहतूक पोलीस पोचेल आणि त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ते सुरळीत करायचा प्रयत्न करेल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करण्यात आलेले आहेत. या आयुक्तालय आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जे कोणी त्या वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत असेल, वेगाने वाहने चालवत असेल किंवा मद्यप्राशन करून वाहनं चालवत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याच्या उद्देशाने नाकाबंदीचं आयोजन करण्यात आहे. अशा मोठ्या प्रमाणावरती नाकाबंदी या शहरामध्ये लावण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर गस्ती पथकं जे आहेत, पेट्रोलिंग व्हेकल जे आहेत, दुचाकी असेल आणि चारचाकी असेल, ते सुद्धा वाहतुकीचं नियमन करण्यासाठी किंवा हुल्लडबाज जे लोकांच्या आनंदावर विरजण घालायचा प्रयत्न करत असतील, वाहतुकीच्या नियमनाचं उल्लंघन नियमाचं उल्लंघन करत असतील त्याच्या बंदोबस्तासाठी सुद्धा प गस्ती पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. लोकांना मी, सर्व जनतेला किंवा नागरिकांना मी आन आवाहन करतो की या नवीन वर्षाचं स्वागत आपण वाहतुकीचे सर्व नियम पाळून आपला स्वतःचा जीव धोक्यात न घालता आपल्या जीविताचं संरक्षण कसं होईल, त्याचबरोबर आपल्या कृतीमुळं, आपल्या वाहन चालविण्यामुळं समोरच्या व्यक्तीला कुठलीही इजा होणार नाही या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि वाहतुकीच्या नियमा नियमाचं पालन करावं. या वाहतूक विभागाकडून आणि नवी मुंबई पोलिसाकडून आपला उत्साहामध्ये किंवा आपल्या आनंदामध्ये कसा आपल्याला जास्तीत जास्त आनंद कसा घेता येईल या दृष्टीनं बंदोबस्ताचं आयोजन करण्यात आलेलं आहे.